दहावी 12वी बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या भावी निकालाच्या अंदाजावर आधारित MKCL मार्फत सांगा टक्के बक्षीस पक्के 2025 ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत अनुष्का तानाजी शेवाळे, इन्फोटेक कॉम्प्युटर्स घोडेगावमधील या दहावीच्या विद्यार्थिनीने अचूक अंदाज सांगून जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. तसेच शिनोली येथील डाटाटेक कॉम्प्युटर्समधील साक्षी संजय भवारी या 12वीच्या विद्यार्थिनीने आपल्या मार्कांचा अचूक अंदाज सांगून जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. दोन्ही विद्यार्थिनींना रोख रक्कम 2500चा पुरस्कार मिळालेला आहे. यासाठी इन्फोटेक कॉम्प्युटर्स घोडेगाव सर्वेसर्वा सतीश खिवसरा, सुवर्णा खिवसरा तसेच काजल वाबळे व संध्या वरे यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना यात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केले व त्यांना मार्गदर्शन केले.
तर दहावीची परीक्षा झाली. दहावीची परीक्षा झाल्यानंतर एक कॉम्पिटिशन घेण्यात आली होती. सांगा टक्के आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना सहभागी व्हायला सांगितलं होतं. तर आपण मॅक्झिमम सगळ्यांचे त्या कॉम्पिटिशन मध्ये फॉर्म भरले होते आणि या कॉम्पिटिशन मध्ये जे जे नंबर मध्ये येतील त्यांना बक्षीस देण्यात येणार होती आणि ही ऑल ओव्हर महाराष्ट्र लेवल कॉम्पिटिशन घेण्यात आली. आणि यामध्ये आपल्या इन्स्टिट्यूटच्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आणि शिनोलीच्या इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. आता दहावीचा आणि 12वीचा दोन्ही ठिकाणचा देखील निकाल लागलेला आहे आणि या कॉम्पिटिशन मध्ये पूर्ण पुणे जिल्ह्यात आपल्या शिनोली इन्स्टिट्यूट मधील डाटाटेक कॉम्प्युटर्स मधील साक्षी भवारी या विद्यार्थिनीने एकदम परफेक्ट गेस केला. एकदम जेवढे मार्क सांगितले तेवढेच मार्क तिला या मध्ये पडलेले आहेत आणि तिचा पूर्ण पुणे जिल्ह्यात प्रथम क्रमांक आलेला आहे. सर्वात प्रथम आपण तिथं टाळ्या वाजवू. आणि त्यानंतर लगेचच दहावीचा पण निकाल लागला आणि दहावीचा निकाल लागल्यानंतर अनुष्का शेवाळे ही जी विद्यार्थिनी आहे, हिने सुद्धा अशाच प्रकारे एकदम परफेक्ट अंदाज काढलेला आहे. काय कोणत्या ज्योतिषाला विचारलं काय माहित नाही, परंतु मार्क एकदम परफेक्ट सांगितले आणि तिचा सुद्धा या पुणे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. मार्क म्हणजे पॉईंट नुसार मार्क आहे. म्हणजे जर तुम्ही सपोज 87.2 सांगितले असतील तर 87.2 एवढेच मार्क पडलेले आहेत. म्हणजे इतका परफेक्ट अंदाज तो बरोबर आलेला आहे आणि हे एवढं सोपं काम नाही बरं ना. यात थोडे एक दोन पॉईंटचे जर फरक झाला तर त्याचा दुसरा नंबर, तिसरा नंबर असे आलेले आहेत. तर मंचरच्या दोन विद्यार्थिनी आहेत, त्यांचा पाचवा नंबर आलेला आहे. परंतु पूर्ण आपल्या पुणे जिल्ह्यात आपल्या दोन्ही इन्स्टिट्यूटचे प्रथम क्रमांक आलेले आहेत. त्याबद्दल या दोन्ही विद्यार्थिनींचे खूप खूप आपल्याला आभार मानायचे आहेत. परत एकदा टाळ्या वाजवून.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.